असेल तर या जिल्ह्यामध्ये उद्योग यायला मदत होते. पण काका तुम्ही ते विमानतळासाठी प्रयत्न केला नाही. ड्रायपोर्ट झाला असता तर या जिल्ह्यातला द्राक्ष, बेदाना, हळद हे सगळं एक्सपोर्ट व्हायला, त्याचं ट्रान्सपोर्टेशन व्हायला मदत झाली असती. अगदी सलगऱ्याला जागा बघितली, रांजणीच्या महामंडळा शेळी महामंडळाकडे जागा मागितली, पण तेही काम तुमच्या तुमच्याकडून पूर्णत्वास केलं नाही. मग दहा वर्षात तुम्हाला हे काहीच करता आलं नाही. आणि मग आता एक वडील नसलेला मुलगा, पंचवीस वर्षाचा मुलगा, तरुण, त्याचं रक्त आहे, त्याच्याकडे काम करण्याची धमक आहे. खरं तर तुम्ही म्हणायला पाहिजे होतं की रोहित तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. हा मोठेपणा तुम्हाला घेता आला नाही, हा मोठेपणा तुम्हाला घेता आला नाही. पण एक वेळ आम्ही समजू शकतो शकलो असतो की तुम्ही तुमच्या मुलाला उभा राहिला उभा केला असतं तरी आम्ही समजू शकलो असतो. पण पोराला पुढं केलं आणि वडीलच लगीन करून आला. आ म्हणजे दाखवला पोराला आणि बायको करून आणली वडिलांना, बरोबर का? म्हणजे गेली दोन वर्ष प्रभाकर बाबा प्रभाकर बाबा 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 चाललं होतं, पण अचानक बाबा गेला आणि काका आला. म्हणजे तरुण दोन तरुण पोरांची कुस्ती चांगली झाली असती. पण आता तुम्ही जर पंचवीस वर्षाच्या मुलाखंड पराभूत झाला तर सकाळी विशाल दादांनी सांगितलं तसं चिंचणीचा सरपंच व्हायनाशिवाय दुसरा पर्याय तुमच्याकडे. आणि म्हणून आपले ही वैचारिक लढाई आहे, ही कामाची लढाई आहे. या लढाईमध्ये आजनीचं घर कधी मनगटशाही करायला जात नाही, दंडुकीशाही करायला जात नाही. आणि मग आपण दंडुकीशाहीला साथ द्यायची, विकासाला साथ द्यायची, याचा फैसला आपल्याला या निवडणुकीमध्ये करावा करावा लागणार आहे. आणि विकासाच्या नावानं बोंब आहे, तुमच्याकडे कोणतंच विजन नाही, ना विकासाचं विजन आहे ना उद्योगाचं विजन आहे. आपण दहा सांगली सारख्या जिल्ह्याचं दहा वर्ष खासदार पद मिळणं हे not a joke. Sangli हा राज्यामध्ये राजकीय दृष्ट्या प्रगत जिल्हा आहे. या राज्याला चार वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद या जिल्ह्यानं दिलेलं आहे, राज्याचं उपमुख्यमंत्रीपद या जिल्ह्यानं सांभाळलेलं आहे. नऊ नऊ वर्ष या जिल्ह्यातला अर्थमंत्री आहे, सहकार मंत्री आहे, उद्योग मंत्री आहे, म्हणजे गृहमंत्री आहे. म्हणजे एवढी मोठी पदं या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यानं दिलेले आहेत. एवढं मोठं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे. अशा जिल्ह्यामध्ये काका अपघातानं का होईना तुम्हाला दहा वर्ष संधी मिळाली होती. त्या संधीचं सोनं केलं असतं तर काका आम्हीही रोहित दादाच्या प्रचारात आलो नसतो. पण त्या संधीचं तुम्ही सोनं केलं नाही. दहा वर्ष तुम्हाला मिळालेले असताना तुम्ही अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पाच वर्ष अध्यक्ष होता. युवराज दादा त्यावेळी तुम्ही त्यांच्याकडे होता. पहिल्यांदा आरवड्याच्या नाही, आरोड्याच्या कुठल्या पोराला नाना कर्ज दिलंय काय त्या माध्यमातून? एखादी पिठाची चक्की काढा म्हणून नाही ना? म्हणजे त्यावेळी तुम्ही कुठल्या तरुण मुलाला रोजगाराला लावलं नाही. कृष्णा खोरे महामंडळाचं उपाध्यक्षपद असताना त्यावेळी तुम्ही काही काम केलं नाही. विधान परिषदेचे आमदार असताना त्यावेळी तुम्ही काम केलं नाही. म्हणजे तुम्हाला संधी मिळाली नाही का? शंभर टक्के तुम्हाला संधी मिळाली. तुम्ही लोकनियुक्त खासदार झाला, तुम्ही विधान परिषदेचे आमदार झाला, तुम्हाला लाल दिवा मिळाला. हे सगळं मिळालेलं असताना जी कामाची धमक तुम्ही दाखवायला पाहिजे होती ती धमक तुम्हाला दाखवणे दाखवता आलेली नाही. म्हणून काका तुम्हाला या निवडणुकीमध्ये तासगाव तालुक्यातील जनता चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. रोहित दादा पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. या तुतारीचा आवाज वीस तारखेला एवढा बुलंद करा, त्याचा आवाज मुंबईच्या विधानसभेपर्यंत गेला पाहिजे आणि तो गेला तर निश्चितपणानं पुढच्या राजकारणामध्ये रोहित दादांना एक चांगली संधी मिळेल, अशा पद्धतीचा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.